लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण कारंजा लाड येथे आहो आणि माननीय नरेंद्रजी गोलेच्छा, कारंजा नगर परिषद माजी अध्यक्ष, नगराध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य, भारतीय जनता पक्ष, आज यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आपण त्यांना इथे संवाद साधायला आलो. प्रथमतः आपणाला आमच्या माध्यमातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आता समोरील जिल्हा परिषद, नगर परिषद असे राजकारणाचा माहोल तयार होणार आहे, तरी पण समाजाला आपण आपल्या वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
ज्या येणाऱ्या निवडणुका आहे ते भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीनं लढवणार आहे आणि ते उभा राहायचं म्हणून नाही तर जिंकण्यासाठी आम्ही लढवणार आहोत आणि जिंकून दाखवणार आहोत. कारंजा नगर परिषदमधूनही भारतीय जनता पार्टी विजयी होईल याची मला पूर्ण शाश्वती आहे, कारण लोकांचा विश्वास पक्षावरही आहे. त्याची प्रचिती म्हणजे सईताई आल्याच निवडून. आता माझी इच्छा अशी आहे की माझी सून निशा विनीत गोलेच्छा यांना मी उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्नशील आहे. मला पूर्ण आशा आहे की ते उमेदवारी मिळेल आणि नगर परिषदवर गेल्या 40 वर्षात जे नरेंद्र गोलेच्छाचं राज्य होतं ते कायम राहील आणि सुनेला निवडून आणाल, भारतीय जनता पार्टीला विजयी करा.
नक्कीच यांनी सांगितलेल्या आणि आमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.